मालेगाव तालुक्यात चोरीचे सत्र सुरूच असून यामुळे नागरिकांमध्ये एक भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. गेल्या आठवड्याभरापूर्वीच MSG महाविद्यालयात चोरीचा प्रकार घडला होता आणि आता मालेगाव तालुक्यातील सोयगाव येथील मराठा विद्या प्रसारक समाजाचे महाविद्यालयात चोरांनी डल्ला मारला आहे. यावेळी हा संपूर्ण चोरीचा प्रकार CCTV कॅमेऱ्यात कैद झाला आहे. सोयगाव येथील स्वप्नपूर्ती नगरात भर वस्तीत असलेल्या या महाविद्यालयात चोरीचा प्रकार घडल्याने नागरिक धास्तावले आहेत. गेल्या हप्त्यात याच परिसरात चोरांचा वावर दिसून आला होता आणि आज पुन्हा महाविद्यालयात चोरांच्या टोळक्याने चोरी केली आहे. म्हणून या चोरांचा पोलिसांनी लवकरात लवकर बंदोबस्त करावा व रात्रीच्या वेळी पोलिसांनी गस्त घालावी अशी मागणी मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेचे संचालक ॲडव्होकेट RK अण्णा बच्छाव यांनी केली आहे. यावेळी सामाजिक कार्यकर्ते व सार्वजनिक शिवजयंती उत्सव समितीचे अध्यक्ष संजय महाले हे देखील उपस्थित होते. यांनी देखील सतर्क राहण्याचे आवाहन नागरिकांना केले आहे. तसंच महाविद्यालयाचे प्राचार्य HM Kshirsagar सरांनी देखील या संदर्भात माहिती दिली आहे. यावेळी उपप्राचार्य डॉक्टर मनोज जगताप, कनिष्ठ विभाग प्रमुख प्राचार्य गोरखराज गांगुर्डे, ग्रंथपाल डॉक्टर अरुण पठाडे उपस्थित होते. बघूयात प्रथमतः बोलताना संचालक ॲडव्होकेट RK Bachhav यांनी काय सांगितले ते.
नाशिक जिल्हा मराठा विद्याप्रसारक संस्थेने या ठिकाणी सोयगावला कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय सुरू केले आहे. तर या महाविद्यालयामध्ये मला सकाळी 7:04 आमच्या वॉचमॅनचा फोन आला की अण्णा आपल्याकडे चोरी झाली आहे. त्यानंतर मग या ठिकाणी प्राचार्य आले, सगळं आमचा स्टाफ आला, पोलीस डिपार्टमेंटला इन्फॉर्म केलं आणि माझ्या उपस्थितीमध्ये सगळ्या CCTV वगैरे चेक केले असता या ठिकाणी साधारणतः 4 आरोपी जे आहेत, अज्ञात आरोपी, त्यांनी प्रवेश केलेला दिसतो आहे. ते हाफ पॅन्टवर वगैरे दिसत आहेत, एकाच्या अंगावर शॉल वगैरे आहे आणि त्यांनी आमच्या इमारतीच्या दक्षिण कोपऱ्याकडून जिथे गेट आहे तिकडनं प्रवेश केला. प्रवेश केल्यानंतर आमचं जे कार्यालय आहे कार्यालयामध्ये प्रवेश केला आणि तिथं सुदैवाने की परवाच भरणा केल्यामुळे फक्त आणि फक्त एक इमर्जन्सी म्हणून आमच्या कॅशियरने 3700 रुपये फक्त ठेवले होते, ते त्यांनी चोरून नेले. चेकबुक वगैरे सुद्धा त्यांनी चेक केल्याचं असं जाणवतं असं सांगितलं आमच्या स्टाफने. तर फुटेजवरून म्हणजे आणि जे आपले फुटेज आपले CCTV कॅमेरे जे आहेत ते खूप चांगले सेन्सिटिव्ह असल्यामुळे जे काही त्यांचे फुटेज मिळाले आहेत त्या फुटेजवरून आम्हाला निश्चित खात्री आहे, पोलीस डिपार्टमेंट त्याचं सगळं आमच्याकडून घेतलं आहे त्यांनी रेकॉर्ड, तर नक्कीच चोर सापडतील. आणि मला असं पण कळलं आजच सकाळी हे घटना घडल्यानंतर की बुवा कला वाणिज्य MAG आपलं MAG college आहे, त्या MAG कॉलेजवर पण 6 दिवसापूर्वी असाच प्रयोग झाला आहे.
इकडे जवळ एक आणखी या स्वप्नपूर्ती नगर परिसरामध्ये एक मंदिर आहे, त्या मंदिरात देखील परवा चोरी झाली. तिथून देखील दानपेटी, काही सोन्याचे चांदीचे दागिने वगैरे होते, ते चोरी झाले. इथले संबंधित कॅम्प पोलीस स्टेशनचे काही जाधव PI जे आहेत इन्चार्ज, ते स्वतः येऊन गेले आहेत, त्यांचा आणखी स्टाफ पण येऊन गेला आहे. आणि आम्ही आपल्या मालेगावचे जे कार्यतत्पर असे SP जे आहेत अनिकेत भारती साहेब, त्यांच्याशी बोललो तर ते काहीतरी एका मिसिंग तक्रारीसाठी ते मनमाडला गेले असल्यामुळे ते स्वतः पण इथे येऊन भेट देणार आहेत.
आपल्या कॉलनीमध्ये असलेल्या या महाविद्यालयात चोरी झालेली आहे, काय सांगाल?
याच्या आधी बी 5-6 दिवस पूर्वी गणपती मंदिर, मंगलमूर्ती नगर, स्वप्नपूर्ती नगरमध्ये चोऱ्या झालेल्या आहेत. त्या दिवशी आम्ही 30 ते 40 लोक रात्रभर बघत राहिलो. 3 वाजता रात्री पोलीस स्टेशनला गेलो आम्ही, 30 ते 40 लोक छावणी पोलीस स्टेशनला कंप्लेंट नोंदली. त्यानुसार लगेच पोलिसांनी कारवाई केली. आमच्याबरोबर रात्रीच्या वेळे त्यांचं एक पथक पाठवलं, त्यांनी ती पूर्ण छानबीन केली आणि त्या रात्री ते निघाले. त्याच्या दुसऱ्या दिवशी बी आम्ही मिटिंग घेतली, साहेबांना विनंती केली व इथले परिसरचे लोक, काही लोक दादाभुशीकडे गेले. दादाभुशींपाशी बी सांगितलं का आमच्या भागात खूप चोऱ्या होत आहेत, दिवस रात्र चोऱ्या होतात, काही गाडी टू व्हीलर दुसऱ्या दिवशी गेलेली आहे की तिथे. पुन्हा आंबेका नगर, मंगलमूर्ती नगर, माझा स्वतःचा भाऊ तात्या महाले त्यांच्या घरी 6 चोर रात्रीच्या वेळी कोयते घेऊन चढून गेलेले होते. पण त्या मुलाला जाग असल्यामुळे त्या मुलाने त्यांना आवाज देताच वर ते पळाले. पुन्हा आमचं आपलं विद्याप्रसारक, मराठा विद्याप्रसारक कॉलेजमध्ये रात्रीची चोरी झाली.
मराठा.
तिथं कोयते वगैरे आणि फोटोमध्ये म्हणजे कॅमेऱ्यामध्ये येत आहे, पण ते आज आता पोलीस डिपार्टमेंट आलं होतं, त्यांना विनंती केलेली आहे का आमच्या भागाकडे लक्ष द्या आणि हे हत्यारबंद लोक यांचा बंदोबस्त करा. पोलिसांनी बी सहकार्य केलेले आहे, भारती साहेबांना बी आमचे दादांनी फोन केलेला आहे, अर्केदादांनी, त्यांना सांगितलं का तुम्ही आमच्याकडे लक्ष द्या. त्यांनी सांगितलं का हो आम्ही लक्ष देतो. काही कारणानुसार ते बाहेर होते, ते आल्यानंतर सगळं डिपार्टमेंट इकडे लक्ष देणार आहे आणि त्यांनी स्क्वॉड बोलवलेले, तर ते स्क्वॉड बी येणार आहेत. आणि पुन्हा विकासनगरमध्ये 6 तोळं सोनं गेलेले आहे आणि एक जागेवर खैरनार आहेत, खैरनारच्या इथे 30-35 हजार रुपये रोख कॅश गेलेली आहे. पुन्हा आमच्या म्हणजे काही भागांमध्ये रोजचे भीतीचं वातावरण झालेलं आहे. आम्ही डिपार्टमेंटला एवढीच विनंती करतो आणि नागरिकांना एक विनंती करतो, सगळ्यांनी जागृत राहावा आणि सगळ्यांनी डिपार्टमेंटलाही मदत करावा आणि लोकांनी बी एकमेकाला सहकार्य करावा आणि असे गुन्हेगारांचे जे फोटोज बघून त्यांनी सगळ्यांना कळावा, या डिपार्टमेंटला कळावा. या व्यक्तिगत आपल्याला येऊन सांगितलं तरी काही महत्त्व राहणार आहे त्याला, पण त्याला सगळ्यांना विनंती आहे.
नमस्कार. आमचं कला वाणिज्य महाविद्यालय सोयगाव इथे रात्री चोरी झाल्याचं सकाळी आम्हाला आमच्या निकम वॉचमनने सांगितलं. मी तातडीने आमचे आरकांना फोन झाल्यानंतर त्यांनी तातडीने पोलीस स्टेशनला तक्रार नोंदवली आणि तिथून पोलिसांनी तपास सुरू केला. आम्ही तातडीने कॉलेजला सर्व स्टाफ कॉलेजला येऊन तातडीने CCTV footage आम्ही चेक केले. त्याच्यामध्ये वयस्कर असे चार कपडे कमीत कमी कपडे घातलेले असे चोर आम्हाला आढळून आलेत. परंतु चोर जरी आमच्या मागे आले असले तरी त्यांनी फारसं काही चोरी करण्याच्या फंदात न पडता केवळ कॅश मिळते का असं बघण्याचा प्रयत्न केलेला दिसतोय. आणि आमच्या महाविद्यालयामध्ये कमीत कमी आम्ही जी कॅश इन हँड ठेवतो ती कमी असल्यामुळे त्यांना त्यांच्या हाती फक्त 150 रुपये लागले आणि ही चोरी हत्यारांसहित त्यांच्या हातात दिसत असल्यामुळे निश्चितच ती जीवघेणा प्रकार भविष्यकाळात होऊ शकला असता किंवा आताही होऊ शकला असता. आणि माझी पोलीस प्रशासनाला नक्की विनंती राहील की त्या ह्या चोरीचा लवकरात लवकर शोध घ्यावा आणि तातडीने या चोरांना जेरबंद करून काही मोठी शिक्षा करावी, कारण जेणेकरून स्वप्नपूर्तनगर किंवा इथे अंबिकानगर, विकासनगरच्या परिसरात लागणाऱ्या लोकांना जो त्रास होतोय गेल्या 8 दिवसापासून ते सातत्याने या चोरांचा पाठलाग करता इथं मोठं होत असलेल्या चोऱ्या हे सुद्धा मोठं विघातक कृत्य होताना दिसतंय. हे होऊ नये म्हणून तातडीने मी माझी पोलीस प्रशासन विनंती असेल की तातडीने साहेब तुम्ही या चोरीचा तपास लावा आणि या चोरांना लवकरात लवकर जेरबंद करा, जेणेकरून इथे सुरक्षित वातावरण निर्माण होईल आणि सर्व लोकांना सुद्धा शांततेत जीवन जगता येईल. धन्यवाद.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.